Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. गाडी दिसते, मिस्त्री मामा आले. हाय मिस्त्री मामा. आणि इकडे सगळे गँग आहे. मिस्त्री मामी हाय, मन्या काय. सो आम्ही सगळे चाललोय किरण मामाच्या बाबूला बघायला. हाय निशांत, हाय. सो आम्ही सगळे चाललोय किरण मामाच्या बाळाला बघायला. सो म्हटलं चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. ॲक्च्युली ब्लॉग रात्री सुरू केला आहे, पण आज आम्ही सगळे मिळून चाललो आहे बाळाला बघायला. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूया आमचं बाळ. चेहरा तुम्हाला आज बघायला मिळणार नाही आहे, बारशा दिवशी चेहरा बघायला मिळेल. पण तरी आजचा ब्लॉग म्हटलं चला स्टार्ट करूया. सगळ्यांचा आनंद चेहऱ्यावरचा गगनात मावत नाही आहे, तो कॅप्चर करूया. हां, हळू. बापूच्या पहिल्या, तुमच्या आधी. थांब जरा आता.
तिकडे कशा बघ, ते बघ, बॉक्स आणलाय. लोकांच्या गाडी.
जोरा जाऊ देत.
आधी बापूनच लागला विराज, किती जरी गडबड केला तरी. कळलं काय? ए, गाडी नको विराज. सोर्या. आणि एक माळा आहे वाटतं, आणि एक बॉक्स काय त्याच्या स्वराजकडे. स्वराज मागव की रे.
सीझर सीझर झाला.
त्यांच्या घराजवळ आणि इकडं.
ए थांब थांब, लागले. फटाके घेऊन आले मिस्त्री मामा.
अक्काकडे दे.
मिस्त्री मामा फटाके घेऊन आलेले आहेत दारात.
का?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
वा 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 वा. हा.
बाळाचे आजोबा आले, बाळाचे आजोबा आले. खुश आजोबा खुश.
अभिनंदन बाबा, बाळाचे बाबा, अभिनंदन. कॉंग्रॅच्युलेशन्स.
खुश.
दर.
काँग्रेस.
आनंद.
मग एकदम गेल्यावर लगेच डिलिव्हरी झाली काय रे?
तुम्ही जायला झाली लगेच ना? आहे निकिता बरी? अह पेढे वाटते मामा, पेढे वाटतो. Thank you. Peda झाल्यानंतर परत एकदा अभिनंदन, अभिनंदन.
हे इरफान, धर, झोपला काय रे?
मला नाही ना, मामा आला घेऊन.
मामा आलाय की रे?
दोन माळा आणून लावल्यात दस्त. दोन्ही दरवाज.
बापू एकीकडनं, ह्यो एकीकडनं.
बापू पहिला पळत, सगळ्यांच्या आधी बापून लावल्या दोन.
आवडीला.
मग याने.
आणि मग मिस्त्री.
आजीबाई खुश, आत्याबाई खुश.
आम्हा बाजूला होत पिशी जाऊ.
निकिता, इकडे बघ. Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर आज आमचा बाबू घरी येणार आहे, तर त्याची तयारी चाललेली आहे आणि बाबूची बहीण इकडे तयारी करते आणि इकडे बाबू बसणार आहे. दोघी बहिणाबाई इकडे तयारी चालली आणि निधी मध्ये मध्ये डिस्टर्ब करते. आजोबांनी एकदा घातलेली कपडं काढून परत लोळ आलेत. हे दोन भाऊ आहेत ज्यांनी इकडे वेलकमची बाबाची तयारी केलेली आहे.
हाय.
आणि इकडे पण बाबूची आम्ही तयारी केलेली आहे. आम्ही थोडीफार तयारी केलेली आहे. आमचा बाबू कधी येतो याची वाट बघतोय. आमचे बाबा इकडे उभा आहेत, <laughs> बाळाचे बाबा इकडे उभे आहेत, बाळाची वाट बघतायत. बाळ कधी येते, कधी कधी येते याची सगळ्यांना आतुरता लागलेली आहे बाळ येण्याची.
कुणाला उठ? कोण येणार आहे बाळा? बाबू. कुणाचा बाबू? माझा आहे, माझा माझा.
पांढरे भेटतात का तू?
हे घे फुल बाजूला.
हे घ्या
हा बाबा या, आज चल, आज चल, आज चल.
आधी तुम्हीच कुठं, नंतर येवा तुम्ही.
चला येऊन
तुम्ही नंतर या की.
आज हा.
दे ग बाई, सोड.
हं. या.
अजून यायला नाही.
निधी.
हं.
हा.
हो.
विद्याबाई थांब.
विद्याबाई थांब.
हं.
स्वराज.
हं.
चप्पल काढ रे विराज.
थांबा.
बाबूच घर आलं आमच्या.
जागा का झोपलाय? थांबा किती येऊ दे.
अगं मम्मी, उघडू नकोस की.
हं.
येऊ दे, थांबा जरा.
विद्याबाई जाऊ.
झोपले रे.
उन्हात की ग.
विद्याबाईचाच लागतो.
हं.
ये आत.
चला आत, चला आत, चला तुम्ही.
बाबा साईडला वा.
या ना. मन्या का कुठे गेली?
हाय हाय, तुला ते हे कर.
मी बाहेर जाऊ का आत येऊ?
नको आती. अरे बाहेर जा, बाहेर जा.
बाहेर जा.
दिसत नाही काय?
मुलांच्या आत तरी माणूस बाहेर तरी येतो.
तोंडी आता झोपलाय बघ.
अगं माझा लाडूला लाल लाल झालं ग. ठीक आहे ना, घ्या त्याला लावू.
जा, नको त्याला.
थांब थांब थांब.
चला आई.
थांब थांब थांब.
आजी म्हणायचं नाही.
फुलांचा उपयोग
अक्का, त्याला अंगार लावा त्यांच्या देवाजवळचा.
कसं झोपले?
तुझ्यासारखं.
देवाकडे घे की पाया पडा.
इथे साडी चेंज करूया काय?
ते लावे.
जरासं लाव, जरासं लाव.
ये जरा, आम्ही दोघी जणी एक फोटो करूया.
मला कळते रे, मी चिमटी घाल नाही, बोट शिवलं ये.
ये ग, असू दे.
हा.
थांब, आमचा एक फोटो.
नवरा आला, नवरा निशाचा. त्याच्यावर स्माइली लावायची तोंडाला. अगं दाखव बघू. हे बघा.
तयारी करीत आहेत निशा.
ए बघा गं, दाखवा.
अगं बाई. तर मंडळी, गावाकडे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे गरोदर महिला आहेत किंवा ज्यांची डिलिव्हरी त्यांच्यासाठी ही एक किट दिलं जातं. आता माझी बहीणच या अंगणवाडीवर असल्याकारणानं तर म्हटलं चला मी तुमच्याशी ह्या गोष्टी शेअर करू शकते. तर ह्या किटमध्ये काय काय असतं ते तुम्हाला आता मी दाखवते. ही एक जी बॅग आहे ती ट्रंक असते, त्याबरोबर मुलांसाठी एक गादी असते अंगावरती खाली घालण्यासाठी, बाळाला झोपण्यासाठी. हे कांबरूसाठी मस्त असं उबदार असं वरती ढोपटं असतं, जे कांबरू घालता येईल असं, त्याला बाळाला अंगावरती घालू शकू असं. बाळाला लागणाऱ्या उपयोगी वस्तू यामध्ये असतात. त्यामध्ये ही गोधडं धोपटं पण असतं, म्हणजे ही एक गादी असते जी बाळाच्या खाली अंथरायता येईल. त्याबरोबर मस्त अशी एक खेळणी असतात जी बाळाला खेळायला उपयोगाला येतील खेळणी असतात. त्यानंतर डायपर पण असतात, यामध्ये दोन दोन डायपर आहेत. त्याचबरोबर ही मच्छरदाणी आहे जी मुलाला वापरता येईल. आणि त्यानंतर हा टॉवेल असतो, त्याला आंघोळीला वगैरे वापरता येईल असा. दोन कपड्याचे जोड असतात. हे ड्रेस असतो घालायला बाळाला, हा एक आहे आणि अजून एक आहे. पायाचे पाळोते असतात, परत हाताला बांधायचे मोजे असतात, पायाला घालायचे मोजे असतात. खूप छान असे ड्रेस आहेत हे, एकदम सॉफ्ट आणि मुलमुलीत कपडा आहे ते आहे. त्यानंतर हे हाताला घालायचे असतात सॉक्स आणि पायाला घालायचे पण सॉक्स असतात यामध्ये. आणि त्याचबरोबर आईला बाळंतिणाला डोक्याला बांधण्यासाठी हे मफलर असतं, जेणेकरून बाळंतिणीच्या कानामध्ये हवा जाता कामा नये यासाठी मफलर दिलं जातं. बाळाचं केअरसाठी तापमापी पण दिली जाते.
ज्यामुळे आपण बाळाचं काळजी घेऊ शकतो. त्यानंतर बाळाची नखं काढण्यासाठी एक नेलकटर असते. अशा महत्त्वाच्या काही वस्तू या किटमध्ये असतात जे बाळंतिणीसाठी दिलं जातं. आणि जन्मलेली लहान बाळं तुम्हाला तर माहिती आहे ती सतत सू करत असतात, त्यामुळे हा प्लास्टिकचा कागद पण दिला जातो जेणेकरून बाळाने सू केली तर ती गादीवरती जाऊ नये यासाठी. त्यामुळे अशा काही गोष्टी महत्त्वाच्या असतात ज्या या किटमध्ये असतात. त्यानंतर केली ती बाळाची आम्ही पाचवी पुजली होती, कारण बाळाला आजच 5 दिवस कंप्लीट झाले होते आणि पाचव्या दिवशी निकिताला डिस्चार्ज दिला होता, ज्यामुळे ती घरी आली होती. त्यामुळे संध्याकाळी हे पाचवीचं आम्ही पुजलं होतं आणि निकिताची आणि बाळाची पाचवी पुजली होती आणि निकिताची ओटी भरली होती. आता हे पाचवीचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी निशांकच्या पाचवी पूजनाच्या वेळेला शेअर केलेला आहे. माझी जर आजी असती तर ती खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सांगितलं असते हे नेमकं का आणि कशासाठी केलं जातं पाचवीचं पूजन. सो बाळा आता छान झोपलेलं आहे. संध्याकाळ झाली तर माझ्या आईचा बर्थडे सेलिब्रेशन करायची तयारी चालली होती. 1 जून आहे, त्यामुळे सगळ्यांचा सार्वजनिक किंवा सरकारी बड्डेचा दिवस आहे असं म्हटलं तर चालेल. आईच्या बड्डेची डेट आम्हाला माहीत नव्हती, पण आज आम्ही आईचा बड्डे करतोय कारण 1 तारखेला सगळ्यांचेच बड्डे असतात. सो आईचा पहिल्यांदा आम्ही मस्त असा बड्डे करतोय. तर मंडळी, आईच्या बड्डेसाठी मस्त असा आम्ही पायनॅपल केक आणला होता आणि हा होता केक आईच्या बड्डेचा. आज आमच्या घरी बाळ पण आलं होतं आणि आईचा बड्डे पण होता, त्यामुळं मस्त असा आनंदाचा क्षण होता ह्या आमच्यासाठी. त्यामुळं आम्ही मस्त सेलिब्रेट करायचं ठरवलं. दुपारी बाळ आलं होतं आणि संध्याकाळी आईचा बड्डे. आई एकदम अशी हे करून बसली होती, कारण तिला हे नवीनच होतं, कारण तिला माहीत नव्हतं की आम्ही तिचा बड्डे करणार आहे. सो ती अशी एकदम घट हे करून बसली होती, घाबरून बसल्यासारखी बसली होती. कापा मासाहेब, केक कापा.
तसं कापायचं.
Birthday to you. Happy birthday to you.
Happy
birthday, Amadi.
Happy birthday to you.
I.
झाला एकदाचा बर्थडे.
विराज करणार.
मॅडी आणि सॅडी आणि मला काय म्हणते बब्बी.
ओ my God, छान छान.
फोटो काढा.
बाबी.
थोडं झालं ते गड झाला की दगडासारखा.
होय. काय ते तुला असं करतो, मीच खातो.
आमच्या बाळाचं आगमन आणि आमच्या आईचा बर्थडे तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye, take care.